साधारणतः त्यांना आपल्या रुग्णालयाच्या विषयी काय वाटतं, इथे आल्याच्या नंतर त्यांना सेवा कशी वाटली. ठीक आहे. अं, राजेंद्र दादा, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही रायगड हॉस्पिटलला आलात, आल्याच्या नंतर तुम्हाला डॉक्टरांचं सहकार्य कसं लाभलं ते एकदा अं, आपल्या दर्शकांना सांगा.
अ, मी प्रथमतः अ, सामाजिक कार्यकर्ता राजेंद्र लक्ष्मण आल्हाट अ, सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि अ, या ठिकाणी मी कसं आलो आणि मला कशा पद्धतीचं ट्रीटमेंट या ठिकाणी मिळालं, आता जे अ, मॅडमजींनी विचारलं तर मी असं सांगेन की सामाजिक का अ, कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझी मेहुणी हलिवली गावामध्ये राहायला आहे, बहीण आहे, तर त्यांनी संजीवनी योजनेसंदर्भात मला जाहिरात पाठवली आणि त्यानंतर मला हरण्याचा त्रास होता, तर त्या हरण्याच्या ऑपरेशन संदर्भात मला त्यांनी इकडे यायला सांगितलं आणि इथे आल्यानंतर अ, आपल्या रायगड हॉस्पिटलचा जो सर्व स्टाफ आहे, डॉक्टर्स आहेत, नर्स आहेत, सर्व जे काही कर्मचारी आहेत, या सर्वांकडून मला अतिशय सुंदर आणि चांगलं अ, सहकार्य मिळालं. आणि माझं ऑपरेशन इथले जे डॉक्टर आहेत आमचे, अ, त्यांनी खूप सुंदर ऑपरेशन केलं. सर्व स्टाफ, कर्मचारी, डॉक्टर, नर्स आणि मनीषा अ, मॅडमजींनी खूप मोलाचं सहकार्य केलं.
मनीषा मॅडमनी सहकार्य केलं. हा, आम्हाला सांगितलं सगळं.
अ, आपले जे काय आता बाईट घेत आहेत त्यांनी सुद्धा माझं खूप चांगलं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं.
हा ताईंनी. मला हॉस्पिटल एक नंबर आहे, आम्हाला खूप आवडलं.
आणि मी मनापासून अ, सर्व स्टाफला, डॉक्टरांना आणि रायगड हॉस्पिटलला व्यवस्थापकीय जे काय संचालक मंडळ असेल त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देतो की माझं खूप सुंदर ऑपरेशन झालं.
बरं, अजून एक असं छोटासा की आता ज्या संजीवनी योजनेमध्ये तुमचं ऑपरेशन झालंय त्या संजीवनी योजनेमध्ये तुम्हाला काही एक रुपया रुपया द्यावा लागला का?
हा,
नाही नाही नाही, कशाला.
मला पूर्णपणे संपूर्ण सुविधा विनामूल्य मिळालेली आहे आणि संपूर्ण अ, वैद्यकीय उपचार हे मला अ, मोफत मिळालेले आहे.
फ्री.
हो, धन्यवाद. आपण आम्हाला आपल्या ज्या प्रतिक्रिया त्या खूप महत्त्वाच्या आहेत. मला सगळ्यांना दर्शकांना हे सांगायचं सांगावं असं वाटतं की आतापर्यंत ज्या रायगड हॉस्पिटलमधनं संजीवनी योजनेचं आपण बघतोय, ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून बघतोय, या माध्यमातून मला असं वाटतं प्रत्येक रुग्णाने, अगदी गरीबातल्या गरीब रुग्णाने याचा लाभ घ्यावा. जसं या पेशंटनी त्यांच्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित समाधानकारकरित्या आज ते केले, तसं प्रत्येकाने त्याचा स- फायदा घ्यावा ही विनंती. धन्यवाद.